हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल भगर साबुदाणा धिरडे. अतिशय सोपे, झटपट आणि पौष्टिक. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे धिरडे झालेले आहेत. चला व्हिडिओला अधिक वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. इथे या मेजरिंग कपाने मी एक कप भगर भाजून आणि पाव कप इतका साबुदाणा भिजत घातला आहे. आता आपण आमटी बनवून घेऊया. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या आणि एक कप इतकेसे शेंगदाणे आपण हे छान बारीक वाटून घेऊया. आता हे छान बारीक वाटून झाले आहे. आता आमटीला फोडणी घालूया. कढई छान कडकडीत तापल्यानंतर त्यात साधारण दोन चमचे इतकं तूप घालून घेणार आहोत. आपण जे भगर आणि साबुदाणा भिजत घातले आहे ते आपल्याला साधारण अर्धा तास इतकं किंवा वीस ते पंचवीस मिनटं इतकं ठेवल्यानंतर ते छान भिजलं जातं. आता आपण वाटून घेतलेलं आमटीचं मिश्रण छान कढईत घालून परतवून घेऊया. ही उपवास स्पेशल डिश तुम्ही नवरात्रीमध्ये, गोकुळ अष्टमीला किंवा इतर कुठल्याही उपवासामध्ये तुम्ही ही डिश बनवून खाऊ शकता. अगदी झटपट आणि पौष्टिकही. इथे आपण हा सगळा मसाला कढईमध्ये ट्रान्सफर करून घेऊन छान दोन ते तीन मिनटं इतका परतवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं हा मसाला परतल्यानंतर आपल्याला यात घालून घ्यायचा आहे चवीनुसार मीठ. इथे आपण उपवासाचं म्हणजे सेंध मीठ घातलेलं आहे. आता छान मीठ घातल्यानंतरही आपल्याला पुन्हा एक दीड मिनटं हा मसाला परतवून घ्यायचा आहे. नंतर यात हवं तितकं पाणी आपण घालून घेणार आहोत. या प्रमाणात एक तांब्या म्हणजे साधारण अर्धा लिटर इतकं पाणी छान बसतं आणि हे पाणी घातल्यानंतर आपल्याला जी आमटी आहे ती सात ते आठ मिनटं छान उकळून द्यायची आहे. सात आठ मिनटानंतर आमटीला छान उकळी येते आणि त्यानंतरही आपण आमटी साधारण दोन तीन मिनटं उकळवून द्यायची आहे. आता अर्धा तास झालेला आहे. हे मिश्रण आता आपण वाटून घेऊया. यामध्ये मी चवीनुसार मीठ, चार पाच हिरव्या मिरच्या आणि अगदीच मूठभर शेंगदाणे घालून हे मिश्रण अशा पद्धतीने दळून घेतलेलं आहे. आता लगेच धिरडे बनवायला घेऊया. तवा छान तापल्यानंतर आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून तव्यावर सोडून छान हे धिरडं किंवा भगरीचा डोसा म्हणाल तर हा अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचा आहे.
इथे आपण अधिक तुपाचा वापर न करता कमीत कमी तूप वापरून अतिशय पौष्टिक आणि अगदीही तुपकट किंवा तेलकट पदार्थ न खाता उपवासात अगदी हेल्दी असा हा पर्याय आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. दोन्ही बाजूनी आपण छान खरपूस भाजणार आहोत. अगदी मी एक ते दोन थेंब इतकाच तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही घाला, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. अतिशय झटपट आणि चविष्ट असं हे उपवासाचं धिरडं किंवा भगरीचं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. सर्व करूया. आमच्या घरात तर उपवास नसतानाही हे धिरडं कायम बनतं. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. अतिशय जाळीदार आणि मऊसूत असे हे धिरडे होतात. नक्की एकदा ही रेसिपी उपवासात किंवा कधीही तुम्ही नाश्त्याला, मुलांच्या टिफिनमध्येही ही रेसिपी देऊ शकता. टिफिनमध्ये दिल्यानंतरही हे धिरडे असेच मऊसूत राहतात, अजिबात कडक होत नाहीत. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत आणि चटपटीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.